करा कोणाला वाटते तरी धोवा तुझ आता घडी नेला बस खाली म्हणजे मला मी राजकारण कधीच करत कर नाही मी विकासाचं राजकारण करतो अक्षरशः माझ्या ऑफिस पर्यंत रान लागलेली असते ना ठीक आहे झाला नाही पण उडाणपूल होणं गरजेचं आहे ना रेल्वे ब्रिज गेलं हो कुठं तिथं मी कॅन्सल केलं अंडरग्राऊंड ब्रिज सगळं कॅन्सल केलंय मी सिंगल कॉलम घेतलाय मी आता पण तरी पण काही राजकारण करायचं म्हणलं की राजकारण केलं जातं त्याला काय करणार आपण पण तरी पण आम्ही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सर्वांच्या आशीर्वादानं परमेश्वराच्या आशीर्वादानं संत जनाबाईची जन्मभूमी हा पूल होईल निश्चित हा उड्हाणपूल होईल आणि शंभर टक्के होईल आणि त्याच्यामध्ये खासदारसाहेब मदत करतील त्यांना कळाले पॉ झालाच पाहिजे म्हणून आता पब्लिकला बघितलं ना पब्लिकच्या हातावर केले ना पब्लिक ना आता ते कुणी जरी गेलं ते जाऊ दे रे बाबा ते जाय म्हणते त्याला आता तू काय माझ्याकडे येऊ नको म्हणतेला आता कारण त्यांना थोडं काय सांग वेगळं सांगण्यात येतं ना जाऊ साहेब असं व्हायलाय साहेब तसं व्हायलाय चार विरोधक चार लावूनच चटणी मिरची लावून सांगणार ना मग आता चटणी मिरची आम्ही आता म्हणजे विरोधक आहोतच ना पण विरोधक जरी असलो जरी आम्ही असू विरोधक तरी आम्ही विकासामध्ये विरोध कधी केला नाही पाहिजे विकासामध्ये जर काम होतं तर शंभर टक्के केलं पाहिजे का आता हे होऊ नये हा ब्रिज तर होणारच आहे मी बायपास पण करायचं तयारीत आहे पण बायपास पण झाला पाहिजे कारण मोठे मोठे वाहनं जे येतात आता खूप आता तर वीस टायरी पन्नास टायरचे लोक ते आता ते काही काही निघाले ते असे सगळे त्या एका बाजूने गेले पाहिजे मला ते बायपास आता कुठून चालला मी काही सांगणार नाही बजाईन पण होईल तेव्हा पाच होईल एवढंच सांगतो मी तुम्हाला कारण का कुठून चाललाय आतापासून जे घेणं चालू करतील तिकडे त्याच्यामुळे आता सांगणार नाही कुठून चाललाय सांगतो तसं निश्चित मी इथं सगळ्या स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या इथं विरोधकही बसलेले असतील माझेही बसलेले असतील सर्वांना माझी एकच विनंती आहे या जिल्ह्याचा सहकार असेल कुठलंही काम असेल विकासाचं काम असेल तर मिळून केलं पाहिजे या मताचं मी आहे आणि जिथं मिळून करायचंय तिथं मला अवश्य बोलवा तिथं पुढाकार मी घ्यायला तयार आहे माझं कुठल्याही कामाला विकासाचं काम म्हणलं मग कुणाचाही असतो कुणाचाही क्रेडिट कुणालाही मिळू ते काम करण्यासाठी पुढाकार मी घेतो पाठी पाठीमागे राहाय म्हणला पाठीमागे राहतो पुढं व्हावायचं पुढं होतो काही काही ठिकाणी पुढं व्हायला जर प्रॉब्लेम असते मी पुढं व्हायला तयारच आहे कुठंही कारण काय तुम्हाला माहित आहे तुम्हाला किती दिवस नोकरी देत तुम्ही तितके दिवस नोकरी देणार आहेत मला ज्या दिवशी मला घरी बसतो बस मी घरी बसवताल ना त्याच्यामुळे तुमची चाकरी इमानदारीनं करायची तुमची सेवा इमानदारीनं करायची आणि सेवा सतत मी तुम्हाला असं भाषणात बोलतो म्हणून नाही तुम्हाला त्या माझ्या सेवेतूनही कळून येईल की मी तुमची सेवा इमानदारीनंच करतोय आणि कोणीही असतो माझ्याकडे तुम्ही बघितलं असं येणाऱ्या माणसाचा फोन करत असतो कुठल्या समाजाचा आहे कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या कुणाचा आहे काहीच बघत नाही त्याचं काम करायचा माझा प्रयत्न असतो आणि हे करत राहील कारण का मी आता जे तर मतं दिलेत त्यांचाही आमदार आणि जे नाही त्यांचाही आमदार आहे त्यांनी कुठं जावं दुसरीकडं त्यांच्याही कामं करायची माझी तयारी आहे सगळ्यांची कामं करायची माझी तयारी आहे आणि एवढंच नाही मी मी तर सांगतो काही काही लोक म्हणले काही काही लोक की माझा परिवार एवढा आहे माझा परिवार मोठा आहे इतके शंभर घर आहेत शंभर लोक आहेत अरे बाबा मी तर माझा मतदारसंघ परिवार आहे म्हणतो ना हा माझा मतदारसंघ परिवार आहे त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला एक जाता जाता एक आता तुम्हाला मिरवणूक करायची आहे मी तुम्हाला एवढंच वचन देतो आणि पुण्यस्वरूप अहिल्यादेव गुरकरांची आज तीनशिवाय जयंती आपण साजरी करत आहोत मी आजच तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही सूटबुद्धीनं वागणार नाही कसल्याच कुणाशी सूटबुद्धीनं वागणार नाही आणि काही काही ठिकाणी आता आमच्या जवळचेत म्हणा आमच्या साथी म्हणा वेगळ्या मतदारसंघातले म्हणा आणखी दुसऱ्या मतदारसंघातले म्हणा ते मी परळी भीड करा म्हणून सांगतात बोलतात इथं म्हणजे सीएम पर्यंत माझी कंप्लेंट गेली मग सीएम ना सांगितलं मी कोण काय करायला ते तिथं खरंच मला सांगा मी कधी जातीवाद केलाय का बाबा तुम्हाला कोणासोबत केला का आतापर्यंत काही काय गोष्टी खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केल्या निवडणुकीमध्ये तेवढंच उत्तर देत होतो ह्याच्या आता काही मध्ये काही काही गोष्टी ह्याला मारलं त्याला मारलं कुणाला मारलं मामा म्हणत मामा हमी आढळत ह्याला मारलं त्याला मारलं ह्याला असं केलं ते अरे पण त्याचे गुनगा आहेत हे बघितलं का, का तुम्ही कधी ते कसं आहे बघितलं का तुम्ही ते बघायचं नाही पण आरोप मामा मामाला मायावर विरोध करायला लागतोय काहीतरी काहीतरी आता पण विरोधक मामा नाही तुमचा मी पहिलेपासून सांगतोय तुम्हाला मी आमदार झाले झाल्या तुम्हाला म्हणलं होतं किती फंड देऊ बोललो होतो नाही सांगा किती पैसे पाहिजे फंड देतो करतो तुम्ही म्हणले आम्हाला काहीच नको ठीक आहे बाबा काहीच नको तू काहीच नको आता राहिले उर्जात उभे पुन्हा मर्डरच करतो म्हणजे पण मामा मी बी इतका चालू आहे मला कळ तुम्ही गाडी फोडणार आहात तुमची गाडी फोडणार आहात तुमची गाडी फोडून एक माणूस फोड त्याच्या हातून तुम्ही गाडी फोडणार आता मी मग मन म्हणलं मला अधिकारीला काय बोललो अधिकारीचं नाव सांगत नाही बोललो म्हणलं मामाला एक बॉडीगार्ड द्यावं लागतं म्हणजे काय झालं म्हणलं हे दोन एक दोन दिवस आवदारा म्हणतात मामाची गाडी फुटणार आहे म्हणलं मामाची गाडी फुटली नाही पाहिजे मामावर कुठंचही कुणी म्हणलं काही कुठली गोष्ट केली नाही पाहिजे हेली बोलविलं हे म्हणजे मला नको हे म्हणले लिहून द्या हे पुढे लिहून द्या हा मी दिला मग बॉडीगार्ड गाडीत बसविला बॉडीगार्ड हो मामा हे लक्ष मी लय म्हणजे डोक्याने लढलंय हो आमदार साहेब दोन दोन दिवस इथं मु काम करायचे काय मला माहित होता काय करायचे पुन्हा साहेब मी काय करते मला माहित आहे ना मी मुक्काम नाही केला तुट बघा परबडला तर माझा नेता उभा होता साहेब ठीक आहे ना माझा नेता उभा होता नेतासाठी मी केला आणि सगळ्याच माझ्या नेत्यांना आमच्या नेत्याच्या विरोधात सगळे